Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
त्यांना सत्ता महत्वाची आहे, देशकार्य आणि राज्याची सेवा यापेक्षा आपल्याला कुठलं खातं मिळणार याच्यात कदाचित वादावादी झालेली असेल. आणि म्हणून मला एकनाथ शिंदे साहेबांची कधी कधी मनातनं त्यांच्याबद्दल आम्ही एकत्रित काम केले म्हणून थोडीशी मला बरोबर काम केल्यामुळे थोडं असं वाटतं की किती मोठ्या प्रश्नात आपला नेता जाऊन अडकलेला आहे. आमच्या बरोबर असणारा हे मुख्यमंत्र्याची शपथ घेणं सोपं आहे, पण उरलेल्यांना मंत्री करणं किती अवघड आहे हे एकनाथ शिंदेना आता कळलंय. आता मंत्री केल्यानंतर खातं वाटप किती अवघड आहे हे आता एकनाथ शिंदेना कळायला. त्यामुळं नक्की त्यांच्या मनात हा विचार आला असेल, होतो ते बरं होतो, नगर विकास खातं चांगलं चालवत होतो, कशाला हे वैताग करून घेतला, अशी थोडीशी मानसिकता होणं शक्य आहे. पण सांगायचा मुद्दा असा हा, एक चांगलं चाललेलं महाराष्ट्रातलं सरकार आज वेगवेगळ्या कारवायांना बळी पडले. काँग्रेस आणि शिव राष्ट्रवादी काँग्रेस कुठं हलली नाही, पण उद्धवजी ठाकरे यांनी ज्यांच्यावर विश्वास टाकला त्यातलीच काही लोक पक्ष सोडून गेली, म्हणून आजची ही परिस्थिती निर्माण झाली. मी मध्ये नांदेडला गेलेलो, हिंगोलीला गेलेलो, वसमत वगैरे सगळ्या त्या भागात जाऊन आलो. शिवसेनेचा जो स्थानिक कार्यकर्ता आहे तो कुठं हललेला आहे? जिल्ह्याचा नेता हलला असेल, राज्याचा एखादा त्या भागातला नेता हलला असेल, ज्याला मंत्री व्हायचं असेल तोही हललेला आहे, पण महाराष्ट्रातला शिवसेनेचा जो खालचा कार्यकर्ता आहे तो कुठे हललेला दिसत. आणि त्या पक्षाची ही परंपरा आहे की खासदार सोडून गेले, आमदार सोडून गेले तरी पुन्हा निवडणुकीत तिथल्या शिवसैनिकांनी त्यांनी पुन्हा ज्याला तिकीट दिलं त्यालाच निवडून दिलेलं आहे. ही तिथली आजची शिवसेनेची परंपरा आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की ज्यांनी पक्ष त्यांचा सोडून पलायन केलं त्यांना पुन्हा किती सरकार जनतेमध्ये स्थान मिळेल याची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शंका.
ठीक आहे, आम्ही सगळ्यांनी अजितदादा आता विरोधी पक्ष नेते झाले, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, समाजवादी पक्ष, आपले शिवसेनेचे जे उरलेले आमदार आहेत या सगळ्यांना घेऊन महाराष्ट्रामध्ये खंबीर विरोधी पक्ष म्हणून काम करण्याचा निर्धार आता आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. महाराष्ट्रात या नव्या निवडून आलेल्या सरकारने काही चुका केल्या तर त्याला बोट त्याच्यावर बोट ठेवण्याचं काम आमचा पक्ष करेल. राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात वाढवण्याचं काम पक्ष म्हणून आम्ही सगळे करू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.